डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द तसेच विविध समाजाच्या व महाराष्ट्र राज्यमंत्री संजय सावकारे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानं आठवले गटाचे तसेच भारतीय जनता पार्टी वतीनं बोदवड पोलीस स्टेशन इथं निवेदन. भूषण पाटील समाजकंटक माथे फिरू यांच्यावर कडक कारवाई करण्याचं निवेदन मध्ये म्हटलं आहे. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. जिल्ह्यातील बोदवड पोलीस ठाण्यात रिपब्लिकन पक्ष, आठवले गट आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच समाज बांधवांनी एकत्र येऊन निवेदन सादर केले. या निवेदनाच्या माध्यमातून संबंधित वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. सर्व समाज बांधव आणि दोन्ही पक्षांच्या वतीनं यावेळी एकजूट दाखवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द सहन केला जाणार नाही व राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्याबद्दल सुद्धा गलिच्छ शब्दाचा वापर केला असून आम्ही सहन करणार नाही असा इशारा देण्यात आलाय. या प्रकारामुळे सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न होत असल्यानं पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
सामाजिक तेढ निर्माण होतील या अनुषंगाने तो लेवा समाज, थोरगव्हाण समाज, सावदेकर समाज या समाजावर देखील बोललेला आहे, तर देखील त्यांना देखील सुरक्षा प्रदान करण्यात यावी व त्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी. यासाठी समस्त ज्येष्ठ श्रेष्ठ आणि कार्यकर्ता आणि विशेष म्हणजे बाबासाहेबांच्या नेतृत्वात त्यांच्यामुळे जे मोकळा श्वास घेऊ शकताय ते सगळे आज इथे निवेदन देण्यासाठी एकवटलेले आहे. तर हे सगळे निवेदन आहे साहेब, आपल्याकडे आम्ही सुपूर्द करतो. विनंती करेल मी की दादांनी यावर विषय आपला मांडा.
तुम्ही या ना.
सर्व समाज बांधवांच्या वतीने, राजकीय संघटनेच्या वतीने आपण एक माथेफिरू भूषण पाटील यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात आपण सर्व या ठिकाणी निश्चित म्हणून आपल्या बोदवडचे पी आय भोळेसाहेब यांना निश्चिताचं निवेदन सुपुत्र करत आहे.
ये
भोळेसाहेबांना विनंती आहे की त्याचा शोध लावून जास्तीत जास्त कडक शिक्षा आपल्याकडे जी असेल ती त्याला करावी व शोधण्यासाठी खूप मदत जे काय लागेल ते आम्ही सुद्धा त्या संपर्कात राहून आम्ही तुम्हाला लोकेशन देऊ, परंतु त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी हीच आमची सदिच्छा तुम्हाला निवेदनाद्वारे भेट आहे.
या ठिकाणी सर्वच पक्षीय कार्यकर्ते आपल्याला एक निवेदन देण्याकरता आलेले आहेत, ज्याचा की असे अमोलदादांनी सांगितलेलंच आहे. ज्या बाबासाहेबांच्यामुळे, ज्या महामानवामुळे जगाला आदर वाटावं असं नेतृत्व असं नेतृत्व जे होतं, त्यांच्यामुळे आज तुम्हाला जे भाषण स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या भाषण स्वातंत्र्याचा तुम्ही अशा पद्धतीनं समाज भावना दुखवण्याकरता जर उपयोग करत असाल तर ते अतिशय निषेधार्ह असं वक्तव्य आहे. कारण साहेबांना म्हटलं, बाबासाहेब आंबेडकरांना एका चौकटीत आपण बसवू शकत नाही. ते अखिल विश्वाचे नेते होते आणि त्यांनी दिलेल्या घटनात्मक स्वातंत्र्यामुळेच आम्ही आज हे सारं जीवन कंठतो आहे, बोलतो आहे. आणि असं जर असेल आणि असे समाजकंटक लोक जर बाबासाहेबांविषयी अनुद्गार काढत असतील तर आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि अशा लोकांवर तातडीनं जर पुरावे असतील की हा असा बोललेला आहे तर तातडीनं आपल्या स्तरावर सुद्धा त्यांच्यावर अशी कारवाई झाली पाहिजे की समाजातले समाजकंटक अशा पद्धतीनं बोलताच कामा नये. दुसरी महत्त्वाची बाब, आदरणीय मंत्री महोदय सावकारे साहेब हे अतिशय चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यावर बोट दाखवता येणार नाही चारित्र्यावर, असे ते नेते आहेत आणि त्यांच्याविषयी सुद्धा अनुद्गार काढणं या साऱ्या बाबींचा आम्ही निषेध करतोय. साहेब, आता आपल्या बोलण्यामध्ये सायबर क्राईमचा जो विषय आलेला आहे,
सिंचन भवन ते गोदाई सोसायटी रस्त्याच्या दुरवस्थेवर शिवसेनेचे रांगोळी आंदोलन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात सिंचन भवनापासून रामनगरपर्यंतचा मुख्य डीपी रस्ता प्रचंड खड्ड्यांनी भरलेला असून नागरिकांच्या आरोग्य व वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनला आहे. या दुरावस्थेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आंदोलन करण्यात आले. प्रमुख रस्त्याची दुर्दशा नवजीवन इंग्लिश स्कूल, सामाजिक न्याय भवन, श्री साई एकता नगर, शिवम नगर, कृषीनगर, गोदाई कॉलनी, समर्थनगर अशा अनेक वस्त्यांना जोडणारा हा रस्ता असून दोन वर्षापासून खड्ड्यात गेला असून दैनंदिन हजारो नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सत्ताधाऱ्यांकडून दुर्लक्ष. या भागात भाजपचे नगरसेवक अजूनही आजतागायत कोणतीही दुरुस्ती किंवा डागडुजी करण्यात आलेली नाही. शंभर टक्के कर भरणारे नागरिक आज मूलभूत सुविधांसाठी झगडत आहेत. शिवसेना स्टाईल आंदोलन सोमवार दिनांक सात जुलै रोजी सिंचन भवनाजवळच्या खड्ड्याच्या आजूबाजूला रांगोळी काढून शिवसैनिकांनी लक्षवेधी आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी, खड्ड्यांची पूजा, भ्रष्टाचाराला फुले वाहणे आणि नारळ फोडून निषेध करण्यात आला. उपस्थित नेते व कार्यकर्ते शहर समन्वयक संदीप सूर्यवंशी, विभाग प्रमुख नितीन देशमुख, सुनील पाटील, नितीन बागुल, लखन वासवानी, विनोद मिस्त्री, गणेश पाकळे, देविदास सोनवणे, खंडू सूर्यवंशी, भूषण सोनकांबळे आदींचा सहभाग होता. हा रस्ता तातडीनं युद्धपातळीवर दुरुस्त करावा अशी मागणी जोरदार शिवसेनेनं केली आहे. नागरिकांचा संयम सुटू लागला असून आता प्रश्न सोडवले नाही तर आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
सात वर्षापासून सिंचन भवनपासून जो खाली रस्ता जातो, डीपी रस्ता आहे, हा लक्ष्मीनारायण मंदिरापर्यंत जातो. या रस्त्याला जोडणाऱ्या या भागामध्ये अनेक कॉलन्या आहेत. सामाजिक न्याय भवनचं उद्घाटन गेल्या पाच सात वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री तेव्हा जे फडणवीस साहेब आले होते त्यावेळेला या रस्त्याचं दहा दिवसात काम झालेलं होतं. या भागात जो रहिवासी राहतो तो शंभर टक्के महानगरपालिकेचा प्रत्येक टॅक्स भरणारा रहिवासी आणि तरी देखील वारंवार महानगरपालिकेला निवेदन आम्ही दिलेलं आहे या रस्त्याच्या संदर्भामध्ये.
या रस्त्याने जर आमची विनंती आहे की आयुक्तांनी एकदा यावं आणि या रस्त्याने माझ्या गाडीवर बसून त्यांनी फिरावं, त्यांना तेव्हा समजतील की या भागातल्या नागरिकांच्या वेदना काय. प्रत्येक वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा महानगरपालिकेच्या कोणत्या कर्मचाऱ्याला पाठवून एक किमान प्रश्न सुद्धा बघितलेला नाही, या रस्ता सुद्धा बघितलेला नाही. त्याच्यामुळे आमची गेल्या पाच वर्षापासून भाजपचे नगरसेवक या भागामध्ये होते, ते भाजपच्या नगरसेवकांनी या प्रश्नावर महापालिकेमध्ये साधा प्रश्न सुद्धा विचारलेला नाहीये. त्यांना का म्हणून निवडून द्यायचं? सत्ता भाजपची होती, या भागातले सगळेच्या सगळे नगरसेवक भाजपचे होते. त्यांनी या भागातल्या एका रहिवाशाच्या रहिवाशाच्या जे प्रश्न होते ते कोणतेही सोडवलेले नाही. त्यांना कोणत्या भागातून मलिदा भेटेल, कोणत्या कामातून मलिदा भेटेल ते प्रश्न त्यांनी प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी सोडवले आणि जे महत्वाचे प्रश्न होते ते त्यांनी अजिबात सोडवलेले नाही आहेत. या भागात या भागाचे रहिवासी म्हणून मी या भागातल्या नगरसेवकांना प्रश्न विचारतो, गेल्या पाच वर्षात तुम्ही नागरिक समस्यांच्या बाबतीत कोणत्या प्रकारचं काम या भागात केलेलं आहे त्यांनी दाखवावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना बक्षीस देण्यात येईल.